ग्रेट ब्रिटन युरोपातला महत्त्वाचा देश. इंग्लंड या नावाने हा देश ओळखला जातो. भारतावर इंग्रजांनी जवळपास पावणे दोनशे वर्ष राज्य केलं. त्यामुळं इतिहासात इंग्लंडशी आपलं कायम संघर्षाचं आणि तणावाचं नातं राहिलं. पण जागतिक राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो. स्वातंत्र्यप्राप्तीनंतरनं सात साडेसात दशकाचा विचार केला तर या दोन देशांमधलं संबंध दिवसेंदिवस घट्ट होत गेल्याचं दिसतं. आता तर free trade agreement म्हणजे मुक्त व्यापार करारामुळं हे देश आणखी जवळ येण्यास मदत होणार आहे. मुख्य म्हणजे या करारामुळं मोबाईल, लॅपटॉपसह कितीतरी वस्तू स्वस्त होऊ शकतात. त्याचा ग्राहकांबरोबरच उद्योगांनाही लाभ होऊ शकतो, तर रोजगार आणि निर्यातीलाही चालना मिळण्याची शक्यता आहे. या दोन देशातल्या कराराचे नेमके फायदे कोणते, त्याचबरोबर कुठल्या वस्तू महाग होऊ शकतात, कुठल्या वस्तू स्वस्त होऊ शकतात, याचा घेतलेला बोलबिंदासने आढावा. नमस्कार, मी श्रीहरी धुमाळ, आपण बघताय Bol bindas. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या दोन दिवसांच्या ब्रिटन दौऱ्यावर आहेत. या दौऱ्यातच या करारावर शिक्कामोर्तब होते. मुक्त व्यापार कराराला केंद्रीय मंत्रिमंडळानं आधीच मान्यता दिलेली. आता त्याचं पुढचं पाऊल पडल्याचं पाहायला मिळतं. याचा फायदा केवळ कंपन्या किंवा व्यावसायिकांपुरता मर्यादित नसेल, तर थेट सामान्य माणसांवरही होऊ शकतो असं मानलं जातं. मुक्त व्यापार करारामध्ये दोन देश एकमेकांमधील आयात आणि निर्यातीवरील सीमा शुल्क कमी करतात किंवा पूर्णपणे रद्द करतात. त्यामुळे होतं असं की दोन्ही देशांची उत्पादन एकमेकांच्या बाजारपेठांमध्ये स्वस्त दरात पोहोचतात. या करारामुळं भारतातून युकेला जाणाऱ्या नव्याण्णव टक्के उत्पादनावर कोणतंही कर लागणार नाही, तर भारतात युकेमधून येणाऱ्या नव्वद टक्के वस्तूंवरील कर कमी असेल. आता यामुळे कोणत्या वस्तू स्वस्त होतील ते बघू. आज मोबाईल, लॅपटॉप ही सर्वांची काळाची गरज बनली. वर्क फ्रॉम होम संस्कृतीमुळे लॅपटॉपचं महत्त्व मागच्या काही वर्षात प्रचंड वाढले. इलेक्ट्रॉनिक उत्पादनांवरील कर कमी झाल्यामुळे या वस्तू स्वस्त होऊ शकतात. शूज, कपडे आणि फॅशन उत्पादने हा आजच्या लाईफस्टाईलमधला अतिशय महत्त्वाचा भाग. आता यावर शून्य कर असेल किंवा खूप कमी कर असेल, ज्यामुळे बाजारात त्यांच्या किमती कमी होऊ शकतात. नीटनेटक्या आणि फॅशनेबल कपड्यांची आवड असणाऱ्यांसाठीही खुशखबरच म्हणता येईल. दागिन्यांची हौस असलेला देशी भारताची जगभरातील ओळख. भारतातील महिला वर्गाचे दागिन्यांवरील प्रेम प्रसिद्धच आहे. युकेमधून येणाऱ्या दागिन्यांवरील कस्टम ड्युटीमध्ये कपात केल्याने दागिन्यांच्या किमतीत कमी होऊ शकतात. महिला वर्गासाठी ही आनंदाची बातमी म्हणता येईल. याशिवाय चामड्याचे बेल्ट, बॅग्स यासारख्या वस्तूही आता परवडणाऱ्या किमतीत मिळू शकतात. भारत आणि ब्रिटनमध्ये औषधांचा व्यापार दुतर्फी स्वरूपाचा आहे. भारत ब्रिटनला औषधे निर्यात करतो आणि तिथून काही औषधं आयातही करतो. त्यामुळे या करारानंतरनं काही औषधांच्या किमती कमी होऊ शकतात, तसे त्या वाढवू शकतात. दोन्ही देश कोणत्या औषधावरील किती शुल्क कमी करणार यावर होईल, यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असतील. असं असलं तरी युकेमधून येणाऱ्या लक्झरी वाहनांना तुलनेनं कमी कर सवलत मिळू शकते आणि त्यामुळे त्यांच्या किमती वाढू शकतात. तर उच्च दर्जाच्या धातूला देशांतर्गत बाजारात प्रवेश देऊ शकेल, ज्यामुळे देशांतर्गत उद्योगांवर दबाव येईल आणि किमती वाढू शकतात.
या करारातून सध्या तरी भात आणि गहू यासारख्या कृषी उत्पादनांना थेट दिलासा मिळणार नाही. देशांतर्गत शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये म्हणून भारत सरकारने या क्षेत्रातील दर कमी करण्याचे टाळले. सर्वात महत्त्वाचं म्हणजे युकेच्या मोठ्या बाजारपेठेत सहज प्रवेश मिळाल्यास भारताची निर्यात वाढू शकते. तसेच रोजगाराच्या नवीन संधी देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा करार दोन्ही देशांमधील ऐतिहासिक ठरेल असं मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.